नमस्कार, मी सचिन जाधव, न्यूज एटीन लोकमतच्या फेसबुक लाईव्हमध्ये आपलं स्वागत करतो. Satara जिल्ह्यातला जो दुर्गम भाग आहे Mahabaleshwar तालुक्याचा आणि जावली तालुक्याचा, या दुर्गम भागामध्ये पर्यटन वाढण्यासाठी राज्य सरकारनं प्रयत्न केले. मुख्यमंत्री जेव्हा Eknath Shinde झाले याच्यानंतर त्यांच्या डोक्यातली कल्पना जी होती या भागाचा पर्यटन विकास करण्याची, ती साक्षात आता साकारताना पाहायला मिळते. तब्बल तीनशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांचा पर्यटन विकास आराखड्याला मंजुरी देण्यात आली आणि काही पुढच्या महिन्यांमध्ये, वर्षामध्ये हा आराखडा पूर्ण होताना आपल्याला पाहायला
Yeah.
ज्या भागांमध्ये हे काम सुरू होणार आहे, पर्यटन विकास होणार आहे, त्या भागातलं दृश्य मी सध्या तुम्हाला दाखवतोय. मी आत्ता जिथं उभा आहे त्या समोरचं तुम्ही दृश्य पाहू शकता. हा कोयना धरणाचा जलसाठा आहे, ज्याला शिवसागर जलाशय म्हटलं जातं आणि या शिवसागर जलाशयामध्ये वॉटर स्पोर्ट्स, जलपर्यटन होणार आहे. मी तुम्हाला सगळं इथलं दृश्य दाखवतोय. मुनावळे वॉटर स्पोर्ट्स असं त्याला नाव देण्यात आलेलं आहे. मुनावळे गावाच्या हद्दीमधला हा प्रकल्प आहे. या ठिकाणी हाऊस बोट, गोड्या पाण्यातलं स्कुबा डायव्हिंग जे भारतातलं पहिलं मानलं जातंय ते या ठिकाणी होणार आहे. तसंच या ठिकाणी जलपर्यटनाच्या संदर्भातले अनेक ॲक्टिव्हिटी होणार आहेत, जे आपण बाहेरच्या राज्यांमध्ये केरळसारख्या ठिकाणी किंवा श्रीनगरसारख्या ठिकाणी हाऊसबोटमध्ये राहायला जातो, हे सुद्धा अक्षरशः इथं साकारताना पाहायला मिळणार आहे. यामुळं या ठिकाणचं जी इकॉनॉमी आहे ती वाढताना पाहायला मिळेल. तसंच Mahabaleshwar तालुक्यातलंच दुसरं एक पर्यटन स्थळ म्हणजे क्षेत्र Mahabaleshwar आहे. या क्षेत्र महाबळेश्वरमध्ये जे मंदिर आहे याचा सुद्धा विकास केला जाणार आहे. ह्या ठिकाणाहून नद्यांचा उगम होतो. कोयना नदी असेल किंवा वेण्णा नदी असेल किंवा कृष्णा नदी असेल, या नद्यांचा उगम या ठिकाणाहून होतो आणि हेच ते स्थळ आहे ज्याचा विकास या ठिकाणी केला जाणार आहे. पाषाणामध्ये या ठिकाणी हे मंदिर घडवण्यात येत आहे आणि हे मंदिर पाहण्यासाठी अक्षरशः लोक देशभरातून येतील, एवढं सुबक आणि सौंदर्य या मंदिराचं असणार आहे. तसंच दुसरं पर्यटन स्थळ Mahabaleshwar तालुक्यातलं म्हणजे प्रतापगड आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास या प्रतापगडावरचा सर्वांना माहीत आहे आणि हा आणखीन लोकांच्या समोर आणण्यासाठी राज्य सरकारनं प्रयत्न केलेले आहेत. या मंदिर या हा जो किल्ला आहे याची पुन्हा पुनर्बांधणी करण्यात येत आहे. या ठिकाणी पाषाणामध्ये ही चिरेबंदी सगळी असेल आणि ग त्या किल्ल्यावर सुद्धा वेगवेगळे उपक्रम राबवता येतील असं सुद्धा या ठिकाणी करण्यात येणार आहे. तसंच कांदाट खोरं जे आहे Mahabaleshwar मधला तालुक्यातला सगळ्यात दुर्गम भाग आहे, कांदाट खोरं त्याला म्हटलं जातं. या ठिकाणी जर Satara शहरातून पोहोचायचं असेल तर अक्षरशः पाच तासांचा वेळ लागतो, एवढं दुर्गम हे हा भाग आहे. आणि या भागाचा विकास करण्याचा मानस खरं तर मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी सांगितला होता आणि तब्बल दीड दोन वर्ष अथक परिश्रम करून वेगवेगळ्या खात्यांच्या मंजुऱ्या मिळवून शेवटी हा प्रकल्प या ठिकाणी साकार होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तीनशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांचा हा आराखडा आहे. यामध्ये पाटण तालुक्यातलं सुद्धा अनेक पर्यटन क्षेत्र विकसित करण्यात येणार आहेत. पाटण तालुक्यातलं मल्हारपेठच्या या ठिकाणी या ठिकाणी सुद्धा पाण्यामध्ये, कोयना नदीच्या पाण्यामध्ये वेगवेगळे वॉटर स्पोर्ट्स भविष्यात आपल्याला उभारलेले पाहायला मिळतील. यामुळं हा जो आराखडा आहे हा या भागासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, कारण Satara तालुक्यातला Satara जिल्ह्यातला जे पाटण तालुका आहे, Mahabaleshwar तालुका, जावली तालुका, या तालुक्यांमधला जो दुर्गम भाग आहे याचा विकास झाला पाहिजे असा प्रयत्न मुख्यमंत्र्यांचा आहे. शंभूराज देसाई जे पालकमंत्री Satara चे आहेत यांचा आहे आणि जितेंद्र डुडी हे जे कलेक्टर आहेत यांनी खूप मोठं काम या ठिकाणी केलेलं आपल्याला पाहायला मिळते. खरं पाहायला गेलं तर ह्या प्रकल्पामुळं जवळपास पाचशे कोटीची इकॉनॉमी दरवर्षी या ठिकाणी निर्माण होणार आहे आणि ही इकॉनॉमी याच इथल्या लोकल लोकांना किंवा इथल्या स्थानिक नागरिकांना याचा उपयोग होणार आहे. कुठंतरी इथं लोक सदन होताना आपल्याला पाहायला मिळतील. तसंच मुख्यमंत्र्यांनी जो बांबू प्रकल्प या ठिकाणी स लोकांच्या समोर ठेवलेला आहे याच्यातून सुद्धा इकॉनॉमी चांगली या ठिकाणी निर्माण होणार आहे. आणि आपण पाहू शकता हाच तो भाग आहे जिथं तीनशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांचं प्रकल्प पर्यटन विकास आराखडा हा मांडण्यात आलेला आहे आणि हा पुढच्या काही दिवसांमध्ये साकारताना सुद्धा आपण पाहणार आहोत. पण सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर हा जो दुर्गम भाग आहे या दुर्गम भागामध्ये शेती खूप कमी आहे इथल्या लोकांना, याच्यामुळं पर्याय नसल्यामुळं लोक शहरांमध्ये गेलेले आहेत. तरुण मंडळी जी जे आहेत, तरुण मुलं आहेत, ही शहरात रोजगारासाठी गेलेली आहेत, Mumbai सारख्या ठिकाणी, पुण्यासारख्या ठिकाणी. याच्यामुळं तिथल्या लोकांना जर परत आणायचं असेल, तरुणांना जर पुन्हा गावाकडे आणायचं असेल तर हा प्रकल्प खूप महत्त्वाचा आहे असं मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी अगोदरच बोलून दाखवलं होतं आणि ते स्वतः आता यात इथं हे सगळं साकारताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. जवळपास पाचशे कोटी रुपयांची इकॉनॉमी या ठिकाणी तयार होईल. हा जो प्रकल्प जेव्हा पूर्ण होईल, जवळपास दोन ते अडीच वर्ष या प्रकल्पाला लागतील, मात्र खूप मोठं सरकारचं हे काम आहे. खरं पाहायला गेलं तर मुख्यमंत्री Eknath Shinde, Satara चे पालकमंत्री शंभूराज देसाई आणि जिल्ह्याचे कलेक्टर जितेंद्र डुडी या तिघांच्या प्रयत्नामुळं हा प्रकल्प साकार होताना पाहायला मिळतोय आणि या दुर्गम भागातील लोकांना कुठेतरी रोजगाराची संधी उपलब्ध होताना पाहायला मिळते. ही लोकंसुद्धा भविष्यात आपल्याला सदन होताना या प्रकल्पामुळं पाहायला मिळणार आहेत. कॅमेरामॅन राम पवार, समी सचिन जाधव, news eighteen Lokmat, Satara.